पण त्यांना सरपंच पदाचा आमिष आहे. हा, म्हणजे पल्लवीताई वाणी ज्या आहेत त्यांच्या व्हॉट्सअप तुम्ही आजही चेक करा, तिथं भावी सरपंच लिहिलेले आहे. भावी सरपंच आणि अर्चनाताई तामाने हे पण समजा आता ज्यावेळेस आम्ही निवडून आलो त्यावेळेस हे शंकर लक्ष्मण तामाने यांनी आम्हाला अप्रोच केलं होतं आणि तामाने यांचा सरपंच करायचा वगैरे वगैरे असं सगळा विषय. म्हणजे दोन्हीही सरपंच पदाच्या आमिषानं एकदम वेडेपिशी झालेली माणसं आहेत आणि त्यांनी माझ्यावरती आरोप केलेत. सगळ्यात महत्त्वाचं, वाद थांबवा आणि दोन समाजात वाद लावू नका. दोन समाजात मी वाद लावलेलाच नाही ना, आज वादही नाहीये. हे जे चित्र दिसतंय ना सगळं, कोण समोरासमोर आलंय, खूप मारामारी झाली, पार शिवीगाळ झाली, एकमेकांचं गचुंड धरले, अशी काही परिस्थिती उभी राहिलेली नाही, कोणताही वाद निर्माण झालेला नाही. जे काही ॲट्रॉसिटीचे आरोपी आहेत यांनी त्या गोष्टी केलेल्या आहेत आणि त्या दृष्टीनं ते तिथं समजा गुन्हे दाखल झालेले आहेत आणि ते त्यांचे वैयक्तिक विषय आहेत, त्यात हर्षल जाधवनी येऊन भांडण लावलंय असा काही संबंध नाहीये. हे फक्त खोटे बिनबुडाचे आरोप करतात. आणि मी काय ठाकर समाजाला, मी फक्त मार्गदर्शक भूमिकेमध्ये आहे, मी काय ठाकर समाजाचा नाही, पण मार्गदर्शक भूमिकेत आहे आणि मला आरोपी करायचं नाही, मी वाद लावतोय असं अजिबात यांनी समजायचं नाही. त्याच्यानंतर ग्रामसभेचा एक विषय ते बोलले की ग्रामसभेत हात धरला आणि ॲट्रॉसिटी आमच्या होणार होती आणि ती झाली नाही, हे नाही ते नाही. मी त्याचं कमी शब्दात सांगतो. आदिवासी कातकरी समाजाची एक वस्ती हांडेवाडीत त्यांच्याच दाराच्या समोर राहती, तर त्यांचा जागेचा प्रश्न आहे. ग्रामीण मार्ग जुन्नर हांडेवाडी बल्लावाडी मार्ग आहे, तो ग्रामीण मार्ग आहे. ग्रामीण मार्गाच्या पड जागेमध्ये आदिवासी कातकरी समाजाची तिथं घरकुलं बांधली 91च्या काळामध्ये, ते तिथं राहतात. पण ती जागा ग्रामपंचायतला नमुना नंबर 8ला यांच्या ज्या नोंदी झाल्या, या नोंदी झाल्या, मालक सदरी महाराष्ट्र शासन ग्रामसेवकांनी लावलं, त्याच्यामुळं महाराष्ट्र शासन असल्यामुळं परत त्यांना घरकुलं देता आली नाही. ती चूक दुरुस्त करावी आणि त्या जागेवरती ही गावची म्हणजे ग्रामीण मार्ग आहे, म्हणजे ती अथॉरिटी जिल्हा परिषदची, जिल्हा परिषदचं गाव पातळीचं ऑफिस आहे ग्रामपंचायत, म्हणून ग्रामपंचायतची अथॉरिटी आहे. ग्रामसभेत आपल्याला ठराव घ्यायचा होता की या जागेमध्ये आदिवासी कातकरी समाजाला घरकुलं बांधण्यास आपण परवानगी देतोय आणि जे काही नजर चुकीनं आपल्याला समजा महाराष्ट्र शासन जे मालक सदरी लागलेले आहे ते रद्द करून झेडपींच्या सिओनच्या नावाने किंवा ग्रामपंचायतच्या नावाने मालक सदरी लिहायचे, जेणेकरून आपण तिथं अधिकार आपल्याला येतोय का आदिवासी कातकरी लोकांना तिथं आपण घरकुलं बांधून द्यायची, हा त्या ग्रामसभेचा विषय होता. तर पल्लवीताई वाणी या मासिक मीटिंगमध्ये बोलले का मला त्या जागेत घर बांधून दिलं नाही म्हणून मी तिथं एकालाही घर बांधून देणार नाही.
असं. आणि हे बोलल्यानंतर मी म्हणलं, पल्लवीताई तुम्ही आता गप बसायचं, गोरगरिबांच्या विषयाला आडवं यायचं नाही. तर हे म्हणले तुमच्या का आम्ही ग्रामसभेत बघून घेऊ. ग्रामसभेच्या आदल्या दिवशी माझ्या घरी पूजा होती. पूजेला म्हणजे नवनाथ पारायण असतं श्रावणमध्ये, त्याची पूजा होती. गावातली बरीचशी लोक आली होती. मला सांगितलं पार्टी उद्या ग्रामसभेमध्ये तुमच्यावरती डाव आहे, तुम्ही ग्रामसभेला एकतर जाऊ नका आणि गेले तर प्रिकॉशननी जा. म्हणलं काय हे सांगा. तर ते म्हणले का तुम्हाला ग्रामसभेत महिलांच्या हातून मार द्यायचा आहे, असा प्लॅनिंग. आणि त्या प्लॅनिंगला सगळ्या सीसीटीव्हीच्या कॅमेऱ्यांच्या वायरी कट करून टाकल्या. ते आजही जोडलेले नाही, तुम्ही गोळेगावात जाऊन बघा. कट केल्या, प्लॅन आखला, अजेंडा. ठाकर समाजाची माणसं पूजेला आली होती, त्यांना म्हणलं भावांनो उद्या मला मार बसणार आहे, तुम्ही काय करणार ठरवा. ते म्हणले आम्ही उद्या आलो. त्या सभेला 200 ठाकर समाजाची लोक खाली आली. आल्यानंतर त्या सभेमध्ये पिंटू शेट मोदे यांना ग्राम यांची तिसरी टर्म आहे आता तंटामुक्ती अध्यक्षाची, पहिल्या टर्मचा विषय हा. तर त्यावेळेस पिंटू मोदे यांना तंटामुक्तीचे अध्यक्ष म्हणून निवड केलं. आणि त्या ग्रामसभेमध्ये जो काही विषय झाला, ज्या वेळेस हे सगळं झालं, आपण विषय घेतले चर्चेला, सगळं सगळं झालं. त्याच्यानंतर शेवटला अर्चनाताई तामाणे यांचे मिस्टर राजेंद्र तामाणे हे त्या ग्रामसभेमध्ये मला येऊन त्यांनी मारहाण चालू केली. विषय समजून घ्या. मारहाण चालू केल्यावरती ठाकर समाज ग्रामसभेला बराच वेळ झालेला होता म्हणून ते थोडेसे बाजूला गेले होते. तिथे शिल्लक फक्त होते कातकरी समाजाच्या महिला आणि कातकरी समाजाची मुलं. त्यांनी त्या राजेंद्र तामानेला बाजूला घेतलं, पल्लवीताईंचं यांचं जे काय झाला तो तमाशा सगळा शूटिंगमध्ये आहे. मी शूटिंगच काढत होतो, मी मोबाईल त्याच्याकरता काढला होता की हे माझ्यावरती धावून आले, त्यावेळेस मी मोबाईल काढला होता शूटिंग काढायला. आणि त्याच्यामध्ये ते शूटिंगमध्ये सगळं आलेलं आहे, यांनी काय काय केलं ते वगैरे वगैरे सगळा विषय. म्हणजे
तुम्ही त्याच्या विरोधात काय दाखल नाही केलं का?
हा, मग त्यावेळेस मी कातकरी वस्तीत येऊन थांबलो. पोलीस पाटील वगैरे गावातली जी मंडळी आहेत, मी त्यांना म्हटलं एक काम करा, तुमच्यावरती अन्याय झाला असं तुम्हाला वाटतंय ना, तुम्ही पहिले पोलीस स्टेशनला जा म्हटलं. म्हणजे मी कातकरी समाजाला तिथं घेऊन येतो आणि काय झालंय कातकरी समाज तिथं सांगत. मग त्यावेळेस गावातलेच पोलीस पाटील यांनी सगळ्यांनी याच्यामध्ये मध्यस्थीची भूमिका अशी घेतली का जर पोलीस स्टेशनला हे प्रकरण गेलं तर ॲट्रॉसिटीवरती जाईल आणि आपल्याला जायचं नाही. मी पहिला चान्स त्यांना दिला का तुम्ही पहिले जा, हे काही पोलीस स्टेशनला गेले नाही म्हणून ती काही ॲट्रॉसिटी वगैरे तो काही भाग झाला नाही. ते आरोप करतायत का बुवा ॲट्रॉसिटी आमच्या होणार होती, मग थांबली कशी काय, कुणी थांबवली? मीच थांबवली. ॲट्रॉसिटीचं प्रकरण या कार्यकालामध्ये समजा 1, 2 आणि ते तिसरं होणार होतं ते झालं नाही. हे तीन प्रकार नाही, ऐका ना, ऐका ना, हे तीन प्रकार आहेत मी सांगतोय.
नाही, पण तुम्ही म्हणता की
प्रत्येक वेळी प्रत्येक वेळी मी सांगितलंय त्यावेळेस ठाकर समाजाने 4 पावलं मागे घेतली प्रत्येक वेळी. म्हणजे एक प्रकरण झालं ते टकल्याचं, त्याही वेळेस मी यांची तयारी चालली होती आमरण उपोषण वगैरे करायचं. त्यावेळेस एक आमरण उपोषण झालं जुन्नरमध्ये, गोदऱ्याची लोक होती, मी गोजला गेलती आणि तिथं ते आर्मी रिटायर माणसांनी तो खेळ केला, त्यांनी कुपी घालून ते आमरण उपोषण चाललेलं. त्याच पिरियडमध्ये एक प्रकरण बावऱ्याची वाडी आपली नवनाथवाडी म्हणून आहे, तिथलं आदिवासी मुलांना अंडरेज मुलांना बेदम मारहाण केली बेशुद्ध पडेपर्यंत. तर त्यावेळी ते उपोषण गोदऱ्याचं चालू होतं. ठाकर समाज म्हणला लेण्याद्रीचा का आम्हालाही उपोषण करायचे आरोपींना अटक होण्याकरता. त्यावेळी मी मिटिंग घेतली पुढं आपल्या नवीन मार्केट यार्डला आणि त्यावेळेस मी तिथं सांगितलं का आपल्याला जातीवाद करायचा नाही, तुम्ही उपोषण वगैरे करू नका, जागेवर थांबा. त्यावेळेस सुद्धा ठाकर समाज थांबला. दुसरा राऊंड सांगतोय मी हा कंचा कातकरी समाजाचा, कातकरी समाजाला थांबवलं तो पण थांबला. आणि आत्ताचा हा तिसरा विषय, घटना घडली 29 तारखेला, गुन्हा दाखल झालाय 2 तारखेला, मध्ये 4 दिवस गेले. 4 दिवस पिंटू शेट मोदेला म्हणलं माफी मागितली तर विषय सोडून द्या. 4 दिवस पिंटू शेट मोदे बोलवत होता त्यांना, तुम्ही इथं या, माफी मागा, विषय सोडून देतो. तरी हे 4 दिवस यांची भाषाही आली का काय तुम्हाला, म्हणजे ही वाजेच्या हॉटेलमध्ये वाजे वडापाववाला आहे पिंटू शेट, वाजे वडापाववाला आहे, तिथं हेच म्हणले काय करणारे ठाकर आमची उकडून वाहिली आम्ही बघू बोलले. हे बघा, आणि तिथं ऐकणारा ठाकर समाजाचा माणूस होता.
काय पडणार का मग काय मग ते म्हणला का तू काय कर.
मग हे सांगा, हर्षल जाधव ॲट्रॉसिटी होऊ नये म्हणून प्रयत्न करतोय आणि आग कोण देतोय यांचीच कर्तुदी आहेत. हे असे वागतात आणि ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल होतात आणि परत आराडतात माझ्या नावाने का हर्षल जाधवनी खतपाणी घातलं. खतपाणी जर घालायचं म्हटलं ना तर मी लई घालू शकतो. मी आजपर्यंत ढाल म्हणून राहिलोय. कोणाची ढाल? गोळेगावची ढाल म्हणून राहिलोय आजपर्यंत. ठाकर समाजाला मी सांगितलं, ठाकर समाज ऐकतोय काय. आणि त्यांनी आणखीन एक पुढचा विषय सांगितला की विकास झाला नाही गावामध्ये, 1 रुपयाचं काम झालं नाही. ग्रामपंचायत सदस्य पल्लवीताई वाणी हे 9 वर्ष ग्रामपंचायतचे सदस्य आहेत, त्यांनी 1 रुपयाचं काम आणलेलं असेल तर त्यांनी सांगावा. आणि ही माझी यादी, 6 कोटी 29 लाख रुपयाची कामं या 4 वर्षाच्या कामकाजामध्ये केलेली कामं 6 कोटी 29 लाखाची आहेत. गोळेगावच्या इतिहासामध्ये एवढा मोठा फंड पहिल्यांदा आलेला आहे. आणि ही यादी काय, ही अख्ख्या गावात घरोघर वाटलेली मी काय, असं नाही की कोणालाच माहित नाही, अख्ख्या गावाला माहिती आहे किती कामं केले तर काय गेले. आणि हे म्हणतात रुपयाचं काम झालं नाही. रुपयाचं काम झालं नाही हा विषयच नाही.
रुपया खायला विषय हा काही माझ्यावर अविश्वास ठराव आणला.
काय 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 विषय काय विषय?
ऐका ऐका, तेच सांगतोय मी, तेच सांगतोय. अविश्वास ठराव आणला या मंडळींनी माझ्यावरती. का आणला माहितीये? अंदर की बात. ज्यावेळेस अविश्वास ठराव आणला त्यावेळेसच मी मुलाखती देणार होतो, पण त्यावेळेस यांनीच हात जोडले माझ्या पुढं, भाऊ बोलू नका, मुलाखती देऊ नका, जे झालं ते पोटापुरतं झाले. तर मुद्दा असा होता त्यावेळेस का हा खातही नाही खाऊनही देत नाही, म्हणून अविश्वास ठराव आणला. आलं का ध्यानात? अविश्वास ठराव आणला आणि त्याच्यानंतर अविश्वास ठराव 11ची बॉडी आमची, 6 मतं माझ्या बाजूनी पडली आणि 5 मतं त्यांच्या बाजूनी पडली. अविश्वास ठराव हा 11 पैकी 9 मतं पाहिजे होती माझ्या विरोधात, तर मी पदाहून खाली झालो असतो, पण मला पडली 6 मतं. म्हणजे त्यांना मला फक्त पाहिजे किती होती? 3च मतं पाहिजे होती, मला पडली 6. हा, म्हणजे ग्रामपंचायत माझ्या बाजूनी किंवा मी काम केलंय म्हणून तर ना. म्हणजे ज्या वेळेस माझ्या मागे लोक उभी राहतात म्हणजे ती काय अशी आपोआप उभी राहतात का? मी रुपये खर्च केलेला नाही. म्हणजे 500 रुपयात मी निवडून आलोय ग्रामपंचायतला आणि 5 वर्षात खिशातून खर्च करून शेतीवाडी पडीक ठेवून काम करतोय. ज्या वेळेस मी कोणाला काहीच म्हणलो नाही, ग्रामपंचायत सदस्य मलाच म्हणले आमची चूक झाली, म्हणलं काय करायचं तुम्ही ठरवा, मला घरी जायचं, मी घरी जाऊ शकतो, काय अडचण नाही, मला काही त्यांच्या पदाची मोह माया नाही, काही विषय नाही. आपण साधू सांगतात उठणारी बसणारी मंडळी आहेत. विकास झाला नाही हा विषय नाही, तुम्हाला रुपया खाता आला नाही म्हणून तुमची आज आग होती किंवा तुम्हाला सरपंच पद घेता आलं नाही म्हणून. आणि त्यांनी पुढचा एक आरोप केला, कचरा प्रश्न जो दिसतोय गावामध्ये तो कचरा प्रश्न. आता आम्ही निवडून आलोय, 5 वर्ष झाली आणि कचरा प्रश्न हा कधीपासून आहे? ग्रामपंचायत अस्तित्वात आली 1962ला, तेव्हापासून आजपर्यंत वर्ष झाली किती? हा, रंग बदलून हेच होते. ठाकर समाज आज पहिल्यांदा राज्यकर्ता झालाय आणि हेच होते या एवढ्या समजा 1962ची वर्ष झाली किती आज, समजा ते 38 आणि हे समजा 25 वर्ष झाली, किती वर्ष, 60-65 वर्ष होऊन गेली.
65.
60-65 वर्षामध्ये या राज्यकर्त्यांना हे ट्रस्टीज बरं का, इथं तेच, ग्रामपंचायतला तेच आणि सगळ्या बाहेर पण तेच असतात. यांना गावाला कुठं कमीत कमी एकर, 2 एकर, 3 एकर जागा घेता आली नाही आणि आज गावाला 1 गुंठा सुद्धा जागा नाही कचरा व्यवस्थापनचा प्रकल्प करण्याकरता. बरं ठीक आहे, मग याला पर्याय काय? आम्ही निवडून आल्यानंतर म्हणलं आपल्याला जागा खरेदी घ्यायची. आता 2 मार्ग आहे, जागा शोधणे आणि जागा घेण्याकरता जी काही रक्कम लागते ती रक्कम उभी करणे, हे 2 मार्ग होते. तर मी याच गावकऱ्यांना काय म्हटलं, आपण जी वर्गणी गोळा करायची कचऱ्याची जागा आपल्याला घेण्याकरता, तर याच्याकरता 1 वर्ष आपण यात्रा वगैरे कमी करू, तमाशा कमी करू, साध्या साध्या स्वरूपात करू आणि ती जी रक्कम आपल्याला गावातून वर्गणीच्या रूपाने गोळा करायची त्याच्यातून आपण कचऱ्याकरता जागा घेऊ आणि एक चांगला कचरा व्यवस्थापन प्रकल्प करू.
तर यांनी त्याला काही भर घातली नाही किंवा हर्षल जाधव म्हणतो ना ते करायचंच नाही, असा यांचा प्रकार आहे. मग हा कचऱ्याचा जो प्रश्न आहे, 4 वर्षामध्ये जागा उपलब्ध झाली नाही म्हणून जैसे थे पडला. तिथं जिथं समजा बिडवई गल्ली म्हणून आहे गावठाणातली एक, तिथं कचरा पडलेला, त्या बिडवई आळीला खूप त्रास होत होता, त्याचा मच्छर दुर्गंधी वगैरे. तर तिथला एक कार्यकर्ता आमरण उपोषणला बसायचं पत्र दिलं ग्रामपंचायतला आणि विषय सुरू झाला का बाबा ग्रामपंचायतच्या विरोधात आता आमरण उपोषण होणार आहे. मग आमची भूमिका काय असायला पाहिजे का बाबा हे उपोषण झालं नाही पाहिजे, काहीतरी याच्यावरती मार्ग काढा. तर आमची ग्रामपंचायतची मिटिंग बसली, त्यात तंटामुक्ती अध्यक्ष आले होते. आवाज मिटवा कसा तरी तुम्ही, उपोषण होणं ग्रामपंचायतच्या विरोधात बरोबर नाही. तर आमच्याच याच पल्लवीताई वाणी, अरविंद बिडवई आणि अजून अर्चनाताई तामाने हे काय म्हणले, उपोषण होऊ द्या काय आणि मग बघू काय करायचं ते. म्हणलं ठीक आहे, म्हणजे तुम्हाला हा विषय वाढवायचाच. सरपंच माग आहेत माझ्या, सरपंच सरपंच या ठिकाणी, पण उपसरपंच फ्री आहे ना. मग उपोषण करत्याबरोबर मी बसलो आणि सरपंचांना विचारलं, म्हटलं तुमचा आम्हाला पाठिंबा आहे का नाही? म्हणले आहे. म्हणजे नागरिकांची इच्छा आहे कचरा प्रश्न सुटावा, सरपंचांची इच्छा आहे कचरा प्रश्न सुटावा, आणि उपसरपंच तर स्वतः बसलाय उपोषण कचरा प्रश्न सुटावा म्हणून. मग अडचण कोणाची होती? मग उघडे पडले हे तिघ जण जे आज माझ्यावर आरोप करतात ना खाली, आज जे तुमच्या पुढे आरोप केले ते पल्लवीताई वाणी, अर्चनाताई तामाने आणि अरविंद बिडवई.
कोण?
ते बोलले नाही बिचारे, जाऊ द्या मरू द्या, त्यांना सुट्टी देऊ त्यातून आपण. तर हे जे आहेत ना, तर हे उघडे पडले. मग म्हणायला लागले हर्षल जाधव दोन्ही बाजूनी वाचतो, त्याचाच कार्यकर्ता उपोषणाला बसतो आणि तोच त्याच्याबरोबर बसतो आणि स्वतः स्वतः. मला व्हिडिओ साहेबांचा फोन आला, म्हणले अरे तूच तुझ्या विरुद्ध कसा काय उपोषणाला बसला? म्हणलं साहेब तुम्हाला माहित नाही, हा प्रश्न सहज सुटत होता, पण ह्या माणसांनी काय केलं की या प्रश्नाचा आणखीन म्हणजे थोडक्यात सरपंच उपसरपंच किंवा या सगळ्यांची इज्जत समजा चव्हाट्यावर निघावी म्हणून हे काम केलं त्यांनी. मग त्यावेळेस तंटामुक्ती अध्यक्ष म्हणले माझ्या जमिनीत कचरा, म्हणजे कचरा टाकायला जागाच नव्हती पुढे थोडक्यात, तर ते माझ्या जमिनीत आणून टाका, यांच्या जमिनीत आणून टाकलं वरती तंटामुक्ती अध्यक्षांनी तेवढ्या वेळापुरतं का होईना ते सहकार्य केलं आणि तो कचरा तिथून उचलला आणि ते उपोषण सुटलं. त्या उपोषणाला मीच बसलो, तर आणखीन एक धनंजय बिडवई म्हणून होते, दोघ जण, ते उपोषण सुटलं आणि आमच्या मासिक मिटिंगचा निर्णय झाला का गोळेगावात जेवढे जण लोक राहतात या प्रत्येकांच्या शेतजमिनी आहेत, कचरा व्यवस्थापन समजा आदिवासी समाज एवढा 5-6 वाड्या, कचरा कुठं तुम्हाला दिसणार नाही, खरकट पडतंय, कोंबड्या पाळलेल्या आहेत, कोंबड्या खातात, प्लास्टिक ते त्यांच्या पद्धतीनं चूल वगैरे पेटवायला वापरतात, तो विषय संपून जातो. मग गोळेगावकरांना आपण हे सांगितलं, ग्रामसभेतही सांगितलं, मासिक मिटिंगलाही निर्णय झाला की ज्यांनी त्यांनी ज्याच्या त्याच्या कचऱ्याची व्यवस्था लावायची. प्रत्येकाचं शेत आहे, प्रत्येकजण छोटंसं त्यांचं कंपोस्टचा खड्डा करून, उकिरडे होते ना जुन्या काळी, उकिरडे गेले पुढं. आणि आता ग्रामपंचायत का म्हणतात तर आपण निर्णय केला ज्यांनी त्यांनी ज्याच्या त्याच्या कचऱ्याचं व्यवस्थापन करावं. त्याच्यात 2 महिने कचरा पडलाच नाही तिथं, जिथं आज आहे तिथं. मग हे जे सदाशिव शंकर तामन आहेत आज ॲट्रॉसिटीच्या याच्यामध्ये समजा फरार आहेत, यांचं एक भाडेकरू आहे, त्याला हॉटेल व्यवसाय चालवायला दिलेला आहे. त्या माणसाने सगळ्यात पहिला कचरा तिथं टाकला, जो आज पडतोय बरं का तिथं, त्यांनी टाकला. म्हणले काय याला उकडून राहिली का करू द्या, मी ही भाषा वापरली मला. आणि मग त्यांनी सुरुवात केली, मग बाकीच्यांचा एकाचा एकाचा येऊन पडायला लागला. मग परत कचऱ्याची परंपरा चालू करणारे कोण? प्रश्न समजून घ्या. म्हणजे हे उद्योग, ही मंडळी जर यांना गावची प्रगती करायची असेल ना तर हे यांनी केलं असतं, सहकार्य केलं असतं, यांना सहकार्य करायचं नाही. देवस्थानच्या माध्यमातून एवढा सारा पैसा, देवस्थानचा एक कचऱ्याचा प्रश्न आहे. आता खाली जाऊन बघा, तुम्हाला कचरा दाखवतो देवस्थान.
ठाकरवाडीला.
हा, आणि इतकी घाण ही सगळी ठाकरवाडीला इती. खालचं भक्त निवास आहे,
आमच्या घराच्या अंगण काय
खालचं भक्त निवास आहे, तिथं जाऊन बघा किती दुर्गंधी, किती मच्छर आणि किती तमाशा येतो वाडीला. आहे का नाही?
आहे ना.
किती किती तक्रारी केल्या ठाकर समाजाने?
ठाकरवाडीच्या समोर ते वाडीला
म्हणजे यांनी केलं
त्याला नाही, काय नाही, मोकळं आहे सगळं अजून खुल्लं.
नाही, नाही, यांनी कचऱ्याचं व्यवस्थापन करायचं नाही. आम्ही ग्रामपंचायत, ऐका जरा.
काय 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 सारखं येते.
संडासाचं पाणी सोडून दिलंय, आता घराच्या अंगण जाते.
आम्ही ग्रामपंचायतीमध्ये असल्यानंतर कचरा व्यवस्थापन
द्यायचं ना नदीला सोडून मग त्यांनी.
बरं ऐका जरा, कचरा व्यवस्थापनचं जे आहे, ग्रामपंचायतीनं कचरा व्यवस्थापन करायचं, पण देवस्थाननी का नाही करायचं? मग त्यावेळेस मी त्यांना म्हणलं एक काम करा, देवस्थानचाही कचरा आहे, गावचाही कचरा आहे, देवस्थानच्या माध्यमातून तुम्ही 2 पैसे खर्च करा, ग्रामपंचायत किंवा गावातून आम्ही 2 पैसे खर्च करतो, मध्यवर्ती ठिकाणी कुठंतरी घ्या जागा कचऱ्याला, तिथं व्यवस्थापन प्रकल्प करू. इथं मिटिंग झाली, येऊन ग्रामपंचायत सदस्य मंडळ घेऊन आलो, इथं तडजोड झाली, म्हणले ठीक आहे आपण करू. कुठं आहे ती जागा? अजून जागा का जागा नाही. म्हणजे विषय असा आहे, सगळी सूत्र हातात आहे पण करायचं काहीच नाही. आणि अधिक आरोप करायचा हर्षल जाधववरती का बघ कचरा.